आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूर नगरी विठू माऊलीच्या जयघोषानं दुमदुमली. चंद्रभागेच्या तीरी लोटला लाखो वैष्णवांचा मेळा. आषाढी एकादशीनिमित्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सपत्नीक केली विठ्ठल रखुमाईची शासकीय महापूजा. राज्यातला बळीराजा सुखी समाधानी होऊ दे, पाऊस पडू दे असं विठुरायाला साकडं. तिरुपतीच्या धर्तीवर पंढरपूरमध्ये विठ्ठल दर्शनाची व्यवस्था निर्माण करण्यासाठी 103 कोटी रुपयांचा निधी देण्याची मुख्यमंत्र्यांची घोषणा. आषाढी एकादशीनिमित्त राज्यभरातल्या विठ्ठल मंदिरात उत्सवी वातावरण, ठिकठिकाणी महापूजा, भजन कीर्तनाची पर्वणी. नीती आयोगाच्या पुनर्गठनाला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिली मंजुरी. अध्यक्षस्थानी असतील पंतप्रधान, उपाध्यक्षांसह 4 पूर्णवेळ सदस्यांचीही नियुक्ती. भविष्यात देशातल्या एकूण पोलादापैकी 30% उत्पादन एकट्या गडचिरोलीत होईल. सुरजागड इस्पात प्रकल्पाच्या भूमिपूजन सोहळ्यात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला विश्वास. आणि पॅरिस ऑलिम्पिक 2024च्या स्पर्धेसाठी 117 खेळाडूंचा समावेश असलेला भारतीय संघ निश्चित.